गार्डनमध्ये मी आता आले आहे आणि तुम्हाला मागच्या वेळेस सूर्यफूल दाखवले होते, तर आता त्यापेक्षाही जास्त सूर्यफूल आलेले आहे आणि उद्या पाऊस येणार आहे. तर मग मी विचार केला, ॲक्च्युली मनोजने नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर सकाळचे 11 वाजलेले आहे, माझं आवरून झालेलं आहे नेहमीसारखं आणि स्वयंपाकाला सुद्धा सुरुवात केलेली आहे, कारण की आज आहे शुक्रवार आणि परिबेराची शाळा लवकर सुटते 1:15ला. तर पटकन स्वयंपाक करून जेवण करून जायचं आहे त्या दोघींना स्कूलला घ्यायला, कारण की मनोज सकाळी जाते सोडायला आणि मी दुपारी घ्यायला जाणार असं आमच्या दोघांचं ठरलेलं आहे. तर मी बनवत आहे पालक कॉर्नची भाजी, त्याची रेसिपी पटकन तुमच्यासोबत शेअर करणार आणि त्यासोबतच राईस असणार आहे, चपाती आणि सलाड. तर खूप दिवस झाले रेसिपी तुमच्यासोबत शेअर केली नाही, तर शेअर करू. आणि नेहमी मी हेल्दी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न करते, जेणेकरून प्रोटीन आणि फायबर आपल्या शरीराला मिळावं. आणि अजून एक आनंदाची गोष्ट आहे जे मी गार्डनमध्ये गेल्यानंतर तुम्हाला सांगणार, आणि तो मी विचार केला नव्हता ॲक्च्युली, पण नक्की सांगणार. आणि तुम्हाला सर्वांचे खूप छान छान कमेंट्स आले, त्यासाठी thank you so much. आणि मी नेहमी पॉझिटिव्ह व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करते आणि पॉझिटिव्हिटी स्प्रेड करण्याचा प्रयत्न करते. आणि तुम्ही जे मला नेहमी इन्स्पायर करत असतात, चांगले सजेशन्स देत असतात, त्यासाठी thank you so much. तर चला आता पटकन मी रेसिपी शेअर करते आणि त्यासोबतच बाकीच्या गोष्टीसुद्धा शेअर करते. झटपट रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करते. तर तेलामध्ये मी अगोदर जिरे, 2-3 लवंग, काळी मिरी आणि एक चक्रफूल टाकलं. ते परतून झाल्यानंतर कांदा टाकला आणि लसूण आलं टाकला. तर हे आपल्याला हलकंसं परतून घ्यायचं आहे गुलाबी कलर येईपर्यंत कांद्याला. हे 2 मिनटं परतून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला टाकायचं आहे टोमॅटोज. अगोदर हे मी फ्राय करून घेते चांगलं. कांदा परतून झाल्यानंतर 2 मोठे टोमॅटो मी ॲड केले, त्यामध्ये मीठ ॲड केलं आणि टोमॅटो सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. हे परतून घेऊ. तर जे मी परतून घेतलेलं होतं कांदा, टोमॅटो, लसूण आलं ते ग्राइंड करून घेतलं. एका भांड्यात तेल टाकलं आणि हे सगळं मिक्सचर आहे ते टाकून घेतलेलं आहे. इथे बघा कॉर्न पण स्वच्छ धुवून घेतलेले आहे. पनीर इथे मी तव्यावर थोडंसं परतून घेतलेले आहे. थोडं पनीर परतून घेतलं ना तर चांगली टेस्ट येते. चला आता मग आपण यामध्ये मसाले ॲड करू. आणि जे वाटण वाटून घेतलेलं आहे ते परतून झाल्यानंतर यामध्ये हळद, लाल मिरची पावडर, धने पावडर, गरम मसाला आणि कसुरी मेथी टाकून हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे.
तर हे चांगलं मिक्स करून घेऊ 3-4 मिनटं. सगळे मसाले वगैरे टाकून मी परतून घेतलं, मीठ पण टाकलं. यामध्ये आपल्याला कॉर्न टाकायचे आहे. कॉर्न मी असेच टाकलेले आहे, शिजवलेले नाही, कारण की कॉर्न लगेच शिजतात. आणि यामध्ये जे पनीर आहे ना परतून घेतलेलं, हे आपण यामध्ये ॲड करू. मी सगळं टाकून घेते अगोदर आणि त्यानंतर मग भरपूर कोथिंबीर आणि जेवढं घट्ट हवी आहे भाजी तेवढं पाणी टाकू शकता. पाणी टाकलं तुम्हाला जर एकदम घट्ट पाहिजे असेल तर तसं पण करू शकता. आणि आपण हे मिक्स करून घेऊ आणि खूप सुंदर होते भाजी. कॉर्न कधी कधी असं खाल्लं जात नाही, घरात कॉर्न अवेलेबल असेल तर तुम्ही पनीर कॉर्न मसाला बनवू शकता. आणि बघू शकता टेक्स्चर भाजीचं किती सुंदर आलेलं आहे. यावर अजून 1 चमचा तूप आणि कोथिंबीरसुद्धा टाकायची आहे. मीठ टाकून यामध्ये कोथिंबीर आणि 1 चमचा तूप टाकलेला आहे. तुपामुळे काय होतं, भाजीला खूप छान टेस्ट येते. हे सगळी झालेली आहे भाजी आणि आता झाकण ठेवू, 2-3 मिनटं आपण शिजू देऊ. आणि जर तुम्हाला स्मोकी फ्लेवर हवा असेल तर स्मोकी फ्लेवर पण तुम्ही देऊ शकता. भाजी तर बनवून झालेली आहे. ॲक्च्युली मला स्मोकी फ्लेवर द्यायचा होता पण खूप उशीर झालेला आहे, कारण की मला जायचं आहे परिबेलाला स्कूलला आणायला आणि मनूला पण पॉसिबल नाही, कारण continue back to back meetings आहे. आता मी काय करते, चपात्या करून घेते आणि स्वयंपाक झाल्यानंतर मग लगेच घ्यायला जाणार. आल्यानंतर मग मी स्वयंपाक करणार, कारण की गडबड गडबड. आता रुटीन थोडंसं चेंज आहे. बेलाचं वेगळं होतं, परीचं वेगळं होतं, पण तेवढंसं समजायचं. पण आता कसं दोघींना एकासोबतच जाणं येणं, परीला स्कूल बस होती तर तेव्हा कसं निवांत असायची मी, पण आता तसं नाही आहे. आता दोघी सोबत आहे तर मग नेणं आणणं होणारच आहे. चला हे करते आणि ही रेसिपी नक्की ट्राय करा, तुम्हाला सर्वांना खूप आवडणार. स्मोकी फ्लेवर द्यायला विसरू नका, तुमच्याकडे वेळ असेल तर नक्की स्मोकी फ्लेवर द्या. चला जेवण झालं आणि आता मी निघाले आहे परिबेलाला स्कूलमधून आणायला. आणि पण 20 मिनटं तर लागतात तिथे जायला, कारण की ट्रॅफिक वगैरे असते. चला जस्ट येऊन बसले मी आणि थोडंसं लेट झालं होतं मला 5-1 मिनटं, पण काही नाही, तिथे आहे टीचर वगैरे होते आणि लवकर गाडी पार्क केली, त्यांना घेऊन आली आणि आता त्यांना जेवायला वाढलेलं आहे आणि मी बसते, कारण की जेवण माझं बनवून झालं, मी जेवण केलं आणि लगेचच निघाले मी. आणि आल्याला अगोदर सगळं पाणी पिलं मी आणि तुम्हाला सांगितलं ना जास्तीत जास्त पाणी पिते, 3-3.5 लिटर तर आरामशीर दिवसाचे होत असतील पाणी पिणं. एक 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 तासाने, दीड दीड तासाने मी पित असते, जेवढं पॉसिबल होतं तेवढं पिण्याचा प्रयत्न करते. तर आता थोडं बसल्यानंतर 10-15 मिनटं आवरून घ्यायचं आहे. मला खूप 2 बास्केट भरून मला कपडे फोल्ड करून ठेवायचे आहे.
ते काम राहिले, किचनचं आवरण्याचं राहिलेलं आहे. त्याच्यानंतर बाकीच्या गोष्टी त्या पण करायच्या असतात. घरातली कामं सोडून परिबेलाचं पण बघतं, मग टिफिन ते काढून ठेवतात, मग ते बघणं, ते क्लीन करणं, करून ठेवणं. त्याच्यानंतर मग त्यांना स्कूलमध्ये जो होमवर्क दिलेला आहे किंवा काय शिकवलं ते सगळं चेक करायचं. त्याच्यानंतर आता तो उद्याचा सॅटर्डे संडे आहे, तर उद्या म्हणजे आरामच आहे, आज काय ते नाही आहे, पण जस्ट हे नॉर्मल आता रुटीन सुरू झालेलं आहे माझं. आणि परी म्हणते मम्मा भूक लागली खूप आता. त्यांना पटकन म्हटलं हँडवॉश करा आणि तुम्हाला लगेचच जेवण वाढते मी. चला आता मस्त आराम करते आणि नंतर बोलते. गार्डनमध्ये मी आता आले आहे आणि तुम्हाला मागच्या वेळेस सूर्यफूल दाखवले होते, तर आता त्यापेक्षाही जास्त सूर्यफूल आलेले आहे आणि उद्या पाऊस येणार आहे. तर मग मी विचार केला, ॲक्च्युली मनोजने मला आयडिया दिली, कोमल आता एवढे सारे फुलं आलेली आहेत, तर आता त्याचं काहीतरी कर, म्हणजे झाडावर राहून तशी पण ती खराब होऊन जाणार आणि पाऊस आला तर मग अजूनच खराब होणार. तर मग मी विचार केला चला आपण आहे ना flower pot बनवूया आणि आपण आपल्या गार्डनमध्ये भरपूर असे फुलं वगैरे आले ना, तर मग कसं आपण flower pot बनवू शकतो. खूप अगोदर 3-1 वर्षापूर्वी मी बनवलं होतं, पण तेव्हा मिक्स होते, म्हणजे वेगवेगळे ना गुलाबाची फुलं होती, तर तेव्हा मी बनवलं होतं. पण आता काही गुलाबाची फुलं वगैरे काहीच नाही आहे गार्डनमध्ये, काहीच नाही. जेवढे पण गुलाबाची पानं वगैरे आहे, झाड वगैरे चांगलं आहे, पण कळ्या वगैरे काहीच नाही आहे. तर मग इथे सूर्यफूल तुम्हाला सगळ्यात अगोदर दाखवते. इथे तुम्ही बघू शकता काय बघा किती मोठी मोठी ना सूर्यफूल आलेली. अगोदर तुम्हाला 7-8 दाखवली, पण आत्ता बघा लिटरली किती आलेले आहेत आणि इतकं छान वाटतंय. आणि गार्डनमध्ये जेव्हा बघितलं ना, एकदम अट्रॅक्टिव्ह गोष्ट बघितली ना, तर लगेच हे दिसतं, म्हणजे अचानक आहे ना सूर्यफुलाकडे ना लक्ष जातं. आणि मनोज तेच म्हणत होते, कोमल आपण नॉर्मली ना हे सीड्स लावले होते, पण याला हे झाड एवढं मोठं होणार आणि त्याला सूर्यफूल येणार तर वाटलं नव्हतं. तर म्हटलं ठीक आहे आणि चांगली आयडिया आहे म्हणून म्हटलं का आपण flower pot बनवूया मस्त आपल्या झाडावरचं जे फुलं आलेली आहेत त्याचा, आणि त्याचा आनंद वेगळाच असतो. तर आपण एक एक करून आहे ना जेवढे पण आहे ना ते कट करून घेऊ. अगोदर तुम्हाला दाखवतो किती छान आहे. <laughs> ठीक आहे,
हं.
चला आता आपण तोडायला सुरुवात करू. हे बघा एवढे त्यांचे मी तोडते.
उद्या परत पाऊस येईल आणि ते खराब होतील सगळं.
हो ना, मग त्याच्यापेक्षा असं वाटतं आपण flower pot बनवूया. बघूया जेवढे तोडता येईल तेवढे तोडू. हे सगळ्यात मोठे आहे ना, ते हे घेऊया. छान 4-5 दिवस तर राहीलच flower pot मध्ये ना,
हम्म.
खूप जास्त नको.
पहिले कट करून घे सगळे आणि त्याच्यानंतर मग पानं कट करू शकतात.
तेच म्हटलं मागच्या व्हिडिओमध्ये का पहिल्यांदा सूर्यफूल असं जवळून बघते नाही का. नॉर्मली आपण आहे ना असं इथे पण भरपूर आहे ना सूर्यफुलाची शेती करतात. म्हणजे आम्ही आहे ना जातो ना हायवेला, तर त्या ठिकाणी मक्याची शेती भरपूर आहे, सूर्यफुलाची भरपूर शेती आहे, तर आणि इवन आपली मोहरीची पण भरपूर शेती करतात इथे. पण ते फक्त असं लांबूनच बघितलं होतं, पण हे अक्षरशः आता जवळून बघतोय आम्ही.
आणि इथे ते सूर्यफूल असल्यामुळे मधमाशा पण आहेत.
मधमाशा पण आहे. हे सूर्यफुलाचे झाड.
हे मोठं आहे सगळ्यात.
हो बस झालं का? अजून घेऊ, सगळं तोडून टाकू का?
मला असं वाटतं यूज करण्यात म्हणजे ते झाडावर ठेवण्यापेक्षा, खराब होण्यापेक्षा तोडून घेतलेले बरे ना.
हो.
आणि याचे पाने काय लगेच येतात.
हो
आता हे जे कट केलं इथून परत येतील आणि नवीन फुलं येतील.
येतील. किती छान आहे ना, मस्त वाटतं. मेहनत का फल मीठा होता है.
आपल्या शेजारच्यांच्या इथे सुद्धा खूप ॲपल्स आलेले आहेत.
हो, आपल्यापेक्षा जास्त ऍपल्स आलेले, कारण की आपलं तर ते पक्ष्यांमुळे सगळं गेलं ऍपल्सचं झाड सगळं, पण मग त्यांचं खूपच आलं.
आता ह्या झाडा <laughs> हो.
मला असं वाटतं लिटरली ना त्यांच्या झाडावर असे 25-30 ऍपल दिसत होते.
हम्म.
तर त्यांनी तोडले पण नव्हते ते, मे बी ते वाट बघत असतील अजून, त्याला असं थोडेसे अजून पिकू देऊ. आणि आपले तर पिकलेले होते ना, अजून पण ते ठेवले असते तर ते राहिले नसते, म्हणजे खराब तर झालेच असते.
हम्म.
कारण की किती पाऊस वगैरे ना, इथे काही ठिकाणी ना पूर पण आला होता, काय किती पण 8-10 दिवसापूर्वी खूप पाऊस झाला होता तेव्हा. चला बघा एवढं आता बनवलेलं आहे. तर हे जे आहे ना आपण हे पानं वगैरे ना कट करून घेऊ. आपल्याकडे छान असा पॉट आहे, तर त्या पॉटमध्ये लावू आपण. म्हणजे पानं आहे ना अगोदर कट करून घेते मी, कारण की पानामुळे काय होईल ते पॉटमध्ये ना पूर्ण असं काय म्हणतात गर्दी गर्दी होईल म्हणून.
त्याच्यावर किडे पण आहे थोड्या.
त्याच्यामुळे पण.
थोडं झटकून घे.
हम्म हम्म
असं बघ, इथे एक किडा आहे.
हम्म हम्म. किती छान ना हे तर आपण आहे ना शॉपमधनं आणायचो, आठवतं?
हम्म. हे 10-10 युरोला मिळतात आपल्या इथे शॉपमध्ये.
हो हो, 10-10 युरोला, 15-15 युरोला, काही दुसऱ्या ठिकाणी असेल तर मग अजून 15-15, 17-17 युरोला असतं ते. पण हे आपल्या आता घरातच आहे, म्हणजे घरातल्या झाडावरच आहे. <laughs> ऍक्च्युली ना काहीतरी पाहिजे होतं, म्हणजे तुमचा बर्थडे किंवा काहीतरी पाहिजे होतं, नाही तर मग मी हे दिलं असतं तुम्हाला असं पूर्ण बुके वगैरे तयार करून नाही का.
<laughs>
आता अॅनिव्हर्सरी पण झालं, बर्थडे पण झाला, आता माझ्या बर्थडे पर्यंत ते काही राहणार पण नाही, नाही का.
हम्म.
चला आता आपण आतमध्ये जाऊ.
नॉर्मली मी जेव्हा फ्लावर्स घेऊन येते ना, असं बुके वगैरे घेऊन येते ना, तर मला लावायचं असेल ना फ्लॉवर पॉटचं, तर मी इथेच लावते, मी एंट्रन्स टेबलच्या इथे. तर हे तर आपलं घरचं आहे आता. किती सुंदर दिसते ना. ॲक्च्युली या पॉटमध्ये मी लावत होते, पण ते असे ना मोकळे मोकळे होत होते, त्यामुळे व्यवस्थित दिसत नव्हते. तर मी एका रेड कलरच्या अशा दोऱ्याने याला असं बांधून घेते मध्यभागी, जेणेकरून ना व्यवस्थित असं दिसणार ते चारी बाजूला, नाही तर मग एक या साईडला एक त्या साईडला असे दिसत होते.
तसे ते बुकेमध्ये बांधलेलेच असतात.
हा, तेव्हा किती छान दिसतं ना, असं वाटतं मार्केटमधूनच आणलेलं आहे, भारी वाटतंय मला. आता बघू 3-4 दिवस असेल तर चांगलंच आहे नाही का, लवकर म्हणजे सुकतात तसं, पण बघूया आता किती दिवस राहतात. आणि हे जर खराब झाले तर त्याच्यानंतर अजून 5-6 आहेत गार्डनमध्ये, तर मग हे खराब झाल्याच्या नंतर ते परत मी कट करून परत लावून देईन. नेहमीसारखं किचनचं आवरून झालं संध्याकाळचं, चहाची वेळ झाली, चहा जस्ट बनवला, आता मी मनोजला देते चहा. आणि स्वयंपाक तर काही करायची गरज नाही आहे, म्हणजे राईस आणि पनीरचीच मी भाजी खाणार आहोत. आणि पनीर मी थोडंसं जास्तीचं बनवून ठेवलं, कारण की ज्या दिवशी कधी कधी मला खूप जास्त कामं असतात ना, तर मी काय करते, अशी भाजी बनवते जेणेकरून ती जास्त होईल आणि टेस्टीसुद्धा असणार आणि दोन्ही वेळेस होऊन जाणार. मग संध्याकाळी ठरवते राईस बरोबर खायचं का चपात्या गरमागरम बनवायच्या किंवा राईस गरमागरम बनवायचा, असं मी ठरवते. पण असं आहे ना, खरंच करून बघा, वेळ वाचतो स्वयंपाकाचा आणि आपली जी राहिलेली जी कामं आहेत ती सुद्धा आपल्याला करता येतात. मी आता सध्या तरी असंच करते, म्हणजे काही महिन्यांपूर्वी तर माझं काम पण होतं, स्वयंपाक करायची पण आहे ना गडबड नसते. आणि परिबेला स्कूलमधनं आल्या, फोकस होत नाही त्यावर, परिबेला स्कूलमधनं आल्या, त्यांचं आवरलं, जेवण झालं त्यांचं, आणि बेलाचं आता दमते लवकर आणि लवकर झोपते सुद्धा मी पण माहीत नाही, सध्या दमल्यासारखं होतं, त्यामुळे मग मी रात्री 9:30पर्यंत झोपून पण जाते आणि सकाळी डायरेक्ट 5:30-6लाच उठते. मध्ये मध्ये येते जाग, पण मग 5:30-6लाच डायरेक्ट सकाळी उठते मी. आणि आता हा जो चहा आहे मनोजला अगोदर देते. जस्ट ऑफिसचं काम संपलं आणि त्यांनी मॅच लावलेले आहे, मॅच चालू आहे वाटतं. चला लाईट बंद करते मी. अरे बंद झाले. स्टडी टाईम, आणि तुम्हाला माहिती आहे आता स्कूल चालू झालेली आहे, तर होमवर्क तर असतंच, पण मग मी नेहमी बाकीच्या गोष्टींकडे लक्ष देतच असते घरात जेव्हा मी परिबेलाचा अभ्यास घेते तेव्हा. पण मग जास्त करून तुम्हाला माहिती आहे मॅथमॅटिक्सवर मी जास्त फोकस करते, कारण की पुढे जाऊन मॅथमॅटिक्सचा प्रॉब्लेम व्हायला नको म्हणून मग मला जेवढं पॉसिबल होतं तेवढं मी मग मॅथमॅटिक्सवरच आहे ना फोकस करते. आता हे जे आहे ते सॉल्व्ह करते, एकदम पटापट पटापट सॉल्व्ह करते. मायनस आणि प्लसचं तिला सांगितलेलं आहे मी.
आणि आता तिने ते सॉल्व्ह केलेलं आहे. आता मी चेक करते. परी पण वरती गेलेली आहे स्टडी करण्यासाठी. आणि इथे भरपूर जणांना स्कूलबद्दल जाणून घ्यायचं असतं का कोमलताई आम्हाला स्कूलबद्दल सांग. तर इथले स्कूल्स वेगळे आहे, जर्मनीचे जे स्कूल्स आहेत ते वेगळे आहेत. जर्मनीला इंग्लिश मिडियम स्कूल नाही आहे, प्रायव्हेट इंग्लिश मिडियम स्कूल्स आहे. बाकीचे जे नॉर्मल जे जर्मनीचे जे नॉर्मल स्कूल आहे, जर्मन स्कूल ते आहे. लक्झमबर्गमध्ये म्हणजे पूर्ण युरोपमध्ये लक्झमबर्ग असा हा देश आहे, तिथे इंग्लिश मिडियम स्कूल आहे गव्हर्नमेंटचे आणि नॉर्मल लक्झमबर्गी स्कूल पण आहे आणि प्रायव्हेट स्कूल पण आहे.
English medium school.
आणि परिबेला लक्झमबर्गी स्कूलला नाही जात, इंग्लिश मिडियम स्कूलला जातात.
मी मी German French school.
तर स्कूलचं ॲप असतं, तर त्या ॲपमध्ये होमवर्क दिलेला असतो का आज तुम्हाला हे हे फिनिश करायचं आहे. 30 मिनिट्स कंपल्सरी सांगितलेले आहे पूर्ण स्टुडंटला, म्हणजे परीच्या क्लासमध्ये जेवढे पण मुलं आहेत त्यांना सांगितलेलं आहे 30 मिनिट्स झोपण्याच्या अगोदर रीडिंग करायची. रीडिंग केल्यामुळे काय होतं, वाचन पण खूप चांगलं होतं आणि ते केलंच पाहिजे. ते हॅबिट म्हणून ते सांगितलेलंच आहे. आणि बेलाची कधी जस्ट हे स्टार्टिंग आहे. आतापर्यंत कसं ड्रॉइंग नॉर्मल शिकवत होते लक्झमबर्गी स्कूलला, पण नॉर्मल ॲक्टिव्हिटीज पण होत होत्या. पण आता फर्स्ट स्टँडर्ड आहे, आता किती झोप येते तिला बघा. सकाळची उठली अजून झोप नाही ना, त्या डोळे तिला म्हटलं एवढं सॉल्व्ह कर आणि नंतर तुला झोपवते मी. आणि तिची पण आता स्टडी घेणं चालले स्कूलमध्ये, आता शिकवता येतं हळूहळू हळूहळू त्या गोष्टीची पण तिला सवय होईल. पण पहिल्यापासूनच मी घरात स्टडी घेत असते, एक तास तरी मी खूप वेळेस व्हिडिओमध्ये सांगितलं असेल. तर आता हे झालं का तिला झोपवते, म्हटलं झोप. आणि उद्या आहे सॅटर्डे संडे, तर उद्या सुट्टीच्या दिवशी पण एक तास मी अभ्यास घेणार त्यांना. आणि परीला कसं खूप अभ्यासाचं सांगावं लागत नाही, तिचं होमवर्क तिला दिसला का ती लगेच करायला सुरुवात करते. बेलाला बसवते पण ती तिथं तिचं करते, पण खूप मागे लागावं लागत नाही, कर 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 म्हणून असं. पण आता तिला पण हळूहळू सवय होईल परीसोबतच. आणि हा आजचा व्हिडिओ असा होता. आणि पनीरची जी भाजी आहे मी तुमच्यासोबत शेअर केली, तर नक्की ट्राय करा, तुम्हाला खूप आवडणार. आणि सूर्यफुलाचं पण दाखवलं, आपलं गार्डनमधल्या ज्या गोष्टी आहे भरपूर लोकांना खूप आवडतात, तर म्हणून मग मी शेअर केलं. आणि एंट्रन्स टेबल पण आता एकदम मस्त दिसतोय आपला. आणि हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या.
Bye.
Bye.